Hello test, hello test, hello test, hello test.
आगे बढ़ो. महायुतीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुतीचा. सुनेत्राताई आगे बढ़ो.
भेटलो होतो. दादांनी आम्हाला आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत तर आपल्याला आश्वासन दिले की कोळेवाडी जो आपला भाग आहे, आंबेगाव असेल, दत्तनगर असेल, तर या भागामध्ये जो काही विकास राहिलेला असेल तो पूर्ण करण्याचं आश्वासन आपल्याला अजितदादांनी दिलेलं आहे. पण आता ताई आलेले आहेत आणि ताईंचे जे सहकारी आहेत आपले सगळेच सगळ्याच पक्षाचे, राष्ट्रवादी असेल, इतर महायुतीतले सगळे पक्ष असतील, तर हे सगळे सहकारी आहेतच, पण आपल्या भागामध्ये विद्यापीठला आपले युवराज दादा आहेत आणि आपल्या भागामध्ये प्रसाद दादा असतील. तर मला वाटतंय की असं अशी काही कामं राहिली होती की जिथं आमच्या गावात तर स्वातंत्र्यानंतर बस चालू झाली आणि त्याच्यामध्ये आमच्या दादांचं सहकार्य आहे, प्रसाद दादा जगताप असतील तर यांचं सहकार्य आहे. तर मला एवढं सांगायचं की बरेचसे असे कार्यकर्ते असतात की ते फक्त पुढारी करत असतात. तर ताई तुम्हाला मी एवढं सांगतो की आपल्याला असे कार्यकर्ते लागलेले आहेत की फक्त असं नाही की दोन आणा पण पुढारी म्हणा, असे नाही आहेत की खरोखर ते आपल्या लोकांमध्ये काम करणारे आहेत. काही लोक गाडीवर जनसेवक, लोकनेता वगैरे असं लावून फिरतात, ते सगळे असे आहेत की खरोखर लोकांमध्ये काम करणारे आहेत आणि त्यांचं सहकार्य आपल्याला लागलेलं आहे. आणि आम्ही आश्वासन देतो की आमच्या कोळेवाडी गावामध्ये, शेवटी गाव असतं, गावामध्ये एक गाव म्हणतात ते बारा भानगडे असतात, पण शंभर टक्के एवढी गॅरंटी देतो की ग्रामस्थांच्या वतीने की तुम्ही तुम्हाला आम्ही ताई शंभर टक्के लीड देऊ, एवढी गॅरंटी देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आणि ताईला विनंती करतो की ताईने ग्रामस्थांना संबोधित करावं.